अमिता हे काम चांगले करील याचे रीती भूतकाळ वापरून कसे रूपांतर होईल? हे जे वाक्य दिलेलं आहे आपल्याला, अमिता हे चांगले काम करील, हे आपल्याला रीती भूतकाळामध्ये, ठीक आहे, करायचं आहे. अमितने हे काम चांगले केले, ठीक आहे, हा साधा भूतकाळ होईल, त्यामुळे आपलं उत्तर येणार नाही. अमितने हे काम चांगले केले होते, केले होते पूर्ण भूतकाळ, ठीक आहे, त्यामुळे हे पण होणार नाही. आपल्याला रीती भूतकाळामध्ये करायचं आहे. अमिता हे काम चांगले करी हा मात्र रीती भूतकाळ आहे, कारण चांगले करी याचा अर्थ भूतकाळामध्ये ती करत होती, आता करत नाही. ठीक आहे, रीती भूतकाळावरून किंवा कुठल्याही रीती काळावरून एखादी क्रिया त्या त्या काळात नियमित घडते किंवा घडत होती किंवा घडत राहणार अशा प्रकारचा बोध आपल्याला होत असतो. म्हणजेच त्या क्रियेची रीत, त्या क्रियेची वहिवाट आपल्याला लक्षात येत असते. आणि म्हणून अमिता हे काम चांगले करी, ठीक आहे, हे काय होणार आहे इथे रीती भूतकाळामध्ये हे वाक्य होणार आहे. ओके, आणि मग हेच आपलं काय आहे, उत्तर आहे. Okay, yes.